नमस्कार, Jayashris Recipe Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे कोल्हापुरी भडंग चिवडा. सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालेलं आहे. मोहरी घ्यायचा 1 चमचा, शेंगदाणे घ्यायचे 1 वाटी, परतून घेऊया. शेंगदाणे 2 प्रकारचे आहेत, जाडा पण घेतलेले आहेत आणि घुंगरू पण आहेत, त्यामुळे दोन वेगवेगळे दिसतात. शेंगदाणे आता भाजून झालेले आहेत. अर्धा चमचे जिरे घ्यायचे, अख्खे लसूणच घ्यायचे, 2 गड्ड्या घेतलेल्या आहेत. गॅस बारीक ठेवायचे. कढीपत्ता घ्यायचा आवडीनुसार. गॅस बारीक ठेवून परतून घ्यायचे. हिंग पावडर घ्यायचा अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा. बेडगी तिखट एक छोटी वाटी घेतली. हळद अर्धा चमचा घ्यायचा. मिक्स करून घेऊया. गॅस बंद करायचा आता. हे भडंगचे चुरमुरे आहेत, आकाराने छोटे आणि वरती प्लेन असतात, गोल गोल आकाराचे असतात. चुरमुऱ्यावरती आपण फोडणी करून घेतलेले आहे ते घालून घेऊया. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि दोन चमचा पिठी साखर घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तयार झालेला आहे कोल्हापुरी भडंग चिवडा. हे कोल्हापुरी भडंग चिवड्याची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी Jayashris Recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.